आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षकांना हार्दिक शुभेच्छा. खरं तर शिक्षक म्हटलं की आपल्यासमोर येतं ते शिस्तबद्ध व्यक्तिमत्व. आदर्श शिक्षक कसा असावा यावर भाष्य करणारी कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. खरं म्हणजे प्रत्येक शिक्षक हा आदर्शच असावा. शिक्षणाचा, संस्काराचा एक चांगला संदर्भ असावा. पूर्वी शिकवणाऱ्या गुरुला आदराने गुरुजी म्हणायचे, तेव्हा गुणी मुलांच्या कलागुणांना गुणांनी गुणायचे. ज्ञानदानाचे काम हा शिक्षकांचा वसा असावा. केवळ लाभार्थीचा व्यवसाय किंवा पेशा नसावा. ज्याला शिक्षक व्हावंसं वाटतंय, विद्यार्थ्यांना वात्सल्याने शिकवावंसं वाटतंय, त्यानं शिक्षक होण्याचा खरा ध्यास घ्यावा. शिकवण्यापूर्वीच आपलाच आपण शिक्षणाचा अभ्यास करावा. समोरच्याला शिकवताना त्याच्या पातळीवर जाऊन शिकवणं हेच खरं मर्म आहे. आदर्श म्हणता येईल असा तो शिक्षकाचा धर्म आहे. ज्या शिक्षकाचे शिक्षकपण देते समाजाला अखंड शिक्षण, तोच असतो खरा आदर्श. आदर्श तत्व हे असते त्याचे लक्षण. आज असा आदर्श शिक्षक हवा आहे, मिळेल का? समाजाला आणि राष्ट्राला शिक्षणाची, शिक्षकाची खरी गरज कळेल का?